आपल्या शेतामध्ये, बांधावर, विहिरीमध्ये, बोरवेल जवळ किंवा अंगणामध्ये अशी काही झाडे असतात जी नियोजन बदलल्यामुळे किंवा अयोग्य ठिकाणी उगवल्यामुळे तोडावी लागतात किंवा भविष्याचा विचार करून प्रतिबंध करावा लागतो. शिवाय काही शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये किंवा भिंतीमध्ये नेहमी तोडलेले झाड पुन्हा पुन्हा फुटतात, त्यामुळे त्याला वेळेतच नष्ट करणे आवश्यक असते. शिवाय कधी कधी बांधावर अशी काही खुरटी किंवा काटेरी झाडे असतात की त्यांना कितीही वेळा तोडले तरी ती पुन्हा पुन्हा उगवून येतात. ही समस्या वेळीच कशी संपवायची याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, आज आपण काटेरी, खुरटी, अयोग्य ठिकाणी उगवलेली व जी भविष्यात आपल्याला अडचणीची ठरू शकणारी झाडे मुळापासून कशी नष्ट करायची किंवा जागेवर कशा प्रकारे सुकवायची याविषयी 5 जालिम उपाय सांगणार आहे. त्याचशिवाय व्हिडिओच्या शेवटी आर्य चाणक्य यांच्या चाणक्य नीती पुस्तकानुसार फक्त 5 रुपयात जागेवर झाड कशा प्रकारे नष्ट करायचा याविषयी जालिम उपाय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पण त्या अगोदर सर्व बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की विनाकारण कोणतेही झाड तोडू नका. सगळी झाडे ही निसर्गाचा समतोल साधतात किंवा जेवढी झाडे तोडावी लागतील त्या बदल्यात किमान 2 झाडे लावून त्याचे योग्य संगोपन करावे. ही माहिती केवळ शेतकऱ्यांना अडचणीच्या ठरणाऱ्या झाडांसाठी आहे याची नोंद घ्यावी. चला तर मित्रांनो, मी तुम्हाला असे 5 जालिम उपाय सांगणार आहे ज्यामुळे काटेरी किंवा अयोग्य ठिकाणी उगवणारी झाडे सुकवता किंवा वाळवता येतील. 1 नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे सिमेंट. घराच्या भिंतीमध्ये किंवा विहिरीच्या भिंतीमध्ये झाडे उगवल्यास जसे की वड, पिंपळ, औदुंबर यामुळे भिंतीला तडा जाऊन मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे ते उगवल्यास ताबडतोब अंकुर खोडून टाकावे किंवा थोडेसे उकरून खालच्या बाजूने मुळे कट करावे. असे 2 ते 3 वेळा केल्यास झाड कायमचे नष्ट होईल. शिवाय त्या झाडांमध्ये ऍसिड टाकू नये. ऍसिड टाकल्यामुळे भविष्यात लाकडामधून पाणी आत झिरपल्यामुळे मोठे नुकसान होऊ शकते. त्यामुळे झाड तोडल्यास सिमेंट कॉन्क्रीट भरून घ्यावे, जेणेकरून त्या झाडांना किंवा मुळांना पाणी भेटणार नाही आणि ते जागेवरती वाळून जाईल. शिवाय भिंतीमध्ये ते लाकड तसेच सोडून द्यावे, जेणेकरून भिंतीची भेग ही कायमस्वरूपी घट्ट राहील. 2 नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे मीठ. शेतामध्ये किंवा बांधावर काही खुरटी जसे की बोराटी किंवा काटेरी बाबळ यांची झाडे असतात, त्यांना आपण कितीही काढले तरी पुन्हा पुन्हा वाढतात. अशा झाडांभोवती साधारणपणे अर्धा फूट खोल खड्डा खोदून मीठ भरल्यास, म्हणजेच लहान झाड असेल तर 1 किलो आणि मोठे झाड असेल तर किमान 2 किलो मीठ टाकायचे आहे. खड्डा खोदताना मुळ्या जागेवरच तोडायच्या आहेत, जेणेकरून मीठ म्हणजेच सोडियम डायरेक्ट झाडांमध्ये शोषले जाईल. परंतु मीठ हे पावसाळ्यातच पाऊस पडल्यानंतर टाकायचे आहे, जेणेकरून झाड जास्तीत जास्त मीठ शोषून घेईल आणि झाडाने मीठ शोषून घेतल्यामुळे झाड जागेवरती सुकवायला सुरुवात होईल. 3 नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे डिझेल. मित्रांनो, डिझेल हे अतिशय परिणामकारक असून झाडाच्या बुडाला अर्धा फूट खोल खड्डा खोदून मुळ्या उघड्या करायच्या आहेत आणि लहान झाड असेल तर 1 लिटर आणि मोठे झाड असेल तर 2 लिटर डिझेल टाकायचे आहे. त्यानंतर माती पूर्ण झाकून टाकायची आहे आणि बरोबर अगदी 25 दिवसांनी किंवा 1 महिन्यानंतर माती उकरून ही प्रक्रिया पुन्हा करायची आहे. असे 2 वेळा केल्याच्या नंतर झाड वटायला सुरुवात होते आणि त्याची पाने पिवळे पडून झाड जागेवरती सुकून जाते. 4 नंबरचा पर्याय आहे ते म्हणजे HCl acid. मित्रांनो, HCl acid म्हणजेच हायड्रोक्लोरिन ऍसिड हे अतिशय परिणामकारक असून झाडावरती टाकल्यास मोजून 2 तासात झाड सुकायला सुरुवात होते. पण सगळ्यांना विनंती आहे की गरज असेल तरच याचा वापर करा, अन्यथा गैरवापर करू नका. HCl acid हे तुम्हाला शेतकीय कामासाठी कृषी सेवा केंद्रामध्ये भेटते. झाड किंवा खुरटे रोप असेल तर त्याला जमिनीबरोबर तोडून मुळ्या मोकळ्या करायच्या आहेत. थोड्या मुळ्या तोडून त्यावरती HCl acid टाकायचे आहे आणि झाडांच्या मुळाने HCl acid आतमध्ये शोषून घेतल्यानंतर अगदी काही कालावधीमध्ये झाड हे नष्ट व्हायला सुरुवात होते. मित्रांनो, 5 नंबरचा पर्याय आहे तो म्हणजे शेंदूर. शेंदूर हा अतिशय जालिम उपाय असून जर विहिरीमध्ये झाड उगवले असेल किंवा ते बोरवेल जवळ असेल तरच हा उपाय करावा, अन्यथा करू नये. झाडाच्या बुंद्याला वेज करून त्यामध्ये शेंदूर भरल्यास काही कालावधीत झाड सुकून जाते आणि हळूहळू ते वटून जाते आणि झाड वटल्यामुळं ते कायमस्वरूपी तिथे कधीही झाड उगवून येणार नाही. हा पर्याय जर तुमच्या विहिरीच्या बुडाशी किंवा अगदी बोरच्या जवळ जर झाड उगवले असेल तर तुम्हाला हा कायमस्वरूपी कामाला येईल. मित्रांनो, त्यानंतर सहावा पर्याय आणि शेवटचा पर्याय आहे. हा पर्याय आहे ती म्हणजे चाणक्य नीती. मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी चाणक्याने आपल्या चाणक्य नीती पुस्तकामध्ये झाड समूळ किंवा कायमस्वरूपी नष्ट करण्यासाठी एक जालिम उपाय सांगितला आहे आणि हा उपाय केवळ 5 ते 10 रुपयामध्ये तुम्हाला घरच्या घरी करता येणार आहे. आणि या चाणक्य नीती या उपायासंदर्भात एक गोष्ट चाणक्य नीती या पुस्तकात लिहिलेली आहे. ती गोष्ट काय आहे आपण चला तर ऐकूयात. एकदा चाणक्य आपल्या शिष्यांसोबत रस्त्याने जात असतात आणि अचानक त्यांच्या पायांमध्ये सरकन काटा घुसून भयंकर वेदना होतात. त्यामुळे चाणक्य ठरवतात की हा काटा मला ज्याप्रमाणे घुसला आहे तो भविष्यात कुणालाही घुसू नये म्हणून या झाडांचा कायमस्वरूपी नायनाट करायचा. त्यामुळे त्या झाडाचा ते शोध घेतात आणि त्या झाडाच्या मुळ्या मोकळ्या करून त्या झाडाच्या भोवती ते एक ग्लास ताक ओततात. जेव्हा त्यांच्या शिष्यांनी या संदर्भात त्यांना विचारले तेव्हा त्यांनी सांगितले की झाडाला ताक ओतल्यामुळे झाड हे पूर्णपणे ताक शोषून घेतं आणि ताकाच्या वासाने आजूबाजूच्या असणाऱ्या मुंग्या त्या झाडावरती हल्ला करतात. म्हणजेच त्या मुंग्या त्या झाडाच्या मुळ्या खायला सुरुवात करतात आणि झाडाच्या मुळ्या खाल्ल्यामुळे ते झाड आपोआपच कोमेजून जाते आणि काही कालावधीनंतर झाड सुकून जाते. तर मित्रांनो, ताक अगदी साधी वाटणारी गोष्ट सुद्धा खूप जालिम उपाय आहे. त्यामुळे जर तुमच्याकडे असे एखादे झाड असेल तर तुम्ही हा पर्याय नक्कीच बघू शकता. मित्रांनो, जर ही तुम्हाला माहिती आवडली असल्यास तुमची प्रतिक्रिया नक्कीच खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि ही माहिती सगळ्यांपर्यंत शेअर करा.